नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला पारंपरिक पद्धतीने उकडीचे मोदक कसे तयार करतात आणि त्याला लागणारं साहित्य सांगते. सर्वात प्रथम आपण उकडीच्या मोदकांचं सारण बनवायला सुरुवात करूया. हे सारण बनवण्यासाठी 2 मोठे नारळ घेऊन ते फोडून त्याचं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि त्यांचं वजनी प्रमाण 270 ग्राम आहे. 1 टेबलस्पून खसखस घेतलेला आहे, अर्ध जायफळ किसून घेतलेला आहे, 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि 270 ग्राम ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर त्याच्या अर्ध म्हणजे 135 ग्राम मी केमिकल विरहित गूळ घेतलेला आहे. तर आपण सारण बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप घालत आहे. तूप गरम झालेलं आहे तर त्या तुपामध्ये गूळ घालून ते गूळ मी वितळवून घेते. गूळ पूर्णपणे वितळल्यावर त्यामध्ये मी ओलं खोबरं घालत आहे आणि तेही त्या गुळामध्ये परतून घेत आहे. गूळ आणि खोबरं एकजीव करून घेत आहे. गूळ आणि खोबरं पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये मी खसखस घालत आहे. खसखस घालून हे सारण मी परतून घेत आहे.
आता ह्या सारणामध्ये जायफळची पूड घालून पुन्हा हे सारण परतून घेते. या सारणामध्ये किंचित मी मीठ घातलेलं आहे, कारण गोड पदार्थांमध्ये मीठ घातल्यामुळे त्याची चव अजून वाढते. सारण आपलं तयार झालेलं आहे. तर मी कढईवर झाकण ठेवून गॅस बंद करून हे सारण थंड करण्यासाठी ठेवून देते. मोदकांच्या पारी बनवण्यासाठी आपण पिठाची उकड काढूया. त्याच्यासाठी ह्या कपाच्या मापाने 2 कप मी तांदळाचं पीठ घेते. ज्या कपाच्या मापाने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच कपाच्या मापाने 2 कप पाणी मी गॅसवर भांड्यामध्ये गरम करत ठेवत आहे. आता या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. पाणी उकळत आहे तर ह्या पाण्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालत आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये 1 टेबलस्पून दूध घालत आहे की जेणेकरून उकडीच्या मोदकांना छानपैकी चकाकी येते.
पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर ह्या पाण्यामध्ये मी आता तांदळाचं पीठ आहे ते घालत आहे. सर्व पीठ गरम पाण्यामध्ये घालून झालेलं आहे. आता ते मी त्या पाण्यामध्ये ढवळून घेत आहे. पाण्यामध्ये पीठ नीट मिक्स करून झाल्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवत आहे. थोड्या वेळानंतर पातेल्यावरील झाकण मी बाजूला करत आहे. पातेल्यामध्ये पीठ नीट मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर पातेल्यातील हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेत आहे. पातेल्यातील गरम पीठ परातीमध्ये काढून घेतल्यानंतर एका पेल्याच्या सहाय्याने ह्या पिठाच्या गुठळ्या मोडून घेत आहे. पेल्याच्या सहाय्याने सर्व पिठातील गुठळ्या मोडून झाल्यानंतर हाताच्या सहाय्याने ते पीठ आता मी मळून घेत आहे. हे पीठ मळताना आपण गरम पाण्याचा वापर करावा.
पीठ नीट मळून झाल्यानंतर तेलाच्या सहाय्याने ह्या पिठाचा मी गोळा करून घेत आहे. उकडीच्या मोदकांच्या पारीसाठी मऊसूत पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण पारी करायला सुरुवात करूया. सारण एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि ह्या चमच्याच्या सहाय्याने एक समान असे सारणाचे मी गोळे करून घेत आहे. सर्व सारणाचे एक समान असे गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण पारी बनवायला सुरुवात करूया. उकडीच्या पिठाचा गोळा तयार करून झाल्यावर त्या पिठाच्या गोळ्यावर ओला फडका ठेवून दिलेला आहे की जेणेकरून ते पीठ सुकू नये आणि त्या पिठातील एक छोटा गोळा मी घेतलेला आहे पारी करण्यासाठी. पारी बनवण्यासाठी मोठ्या लिंबाच्या आकाराचा मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर हा गोळा अगोदर व्यवस्थित गोल करून घेतल्यानंतर आता त्याची मी पारी तयार करायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे कडेच्या बाजूने मी पारी मोठी करून घेत आहे. जर तुम्हाला हाताच्या सहाय्याने पारी बनवता येत नसेल तर तुम्ही पोळपाटाच्या सहाय्याने गोल पारी करून घेऊ शकता. अशा प्रकारे उकडीच्या मोदकांची पारी तयार झालेली आहे. पारीला कळ्या करायला सुरुवात करूया. पारीला कळ्या पाडताना तांदळाच्या पिठीचा वापर केलेला आहे.
पारीला सर्व बाजूंनी कळ्या पाडून झाल्यानंतर त्यामध्ये मी सारण भरत आहे. मोदकामध्ये सारण भरून झाल्यानंतर मोदकाच्या सर्व कळ्या मी एकत्र करून घेत आहे. अशा प्रकारे मोदक मी बंद करून घेतलेला आहे. मोदकाच्या टोकाला जास्तीचं पीठ आहे ते मी काढून घेत आहे. आपला मोदक तयार करून झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी इतर मोदकही करून घेत आहे. अजून मी आपल्याला दुसरा मोदक दाखवते. या दुसऱ्या मोदकाच्या कळ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये सारण भरते. पारीमध्ये सारण भरून झाल्यानंतर सर्व कळ्या मी हळूवार हाताने बंद करून घेत आहे. मोदकाच्या टोकाला जे जास्तीचं पीठ आहे ते मी काढून घेत आहे. अशा प्रकारे आपला दुसरा मोदकही तयार झालेला आहे. अशा प्रकारे राहिलेले मोदक मी करून घेत आहे. मोदक तयार करत असतानाच मी गॅसवर इडली पात्रामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं आणि माझ्याकडे केळीचं पान नसल्यामुळे मी चाळणीलाच तेल लावून घेतलेलं आहे. या इडली पात्रामध्ये पाण्यामध्ये मी एक रिंग ठेवलेली आहे की जेणेकरून चाळण त्याच्यावर मला ठेवता येईल. आता ही चाळण मी इडली पात्रामध्ये ठेवत आहे. तयार झालेल्या मोदकांवर मी एक एक केशराचा धागा लावत आहे.
तयार झालेल्या मोदकांना केशराचे धागे लावून झाल्यानंतर मी चाळणीमध्ये ठेवत आहे. अशा प्रकारे तयार झालेले मोदक मी चाळणीमध्ये लावून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये मोदक ठेवून झाल्यानंतर इडली पात्राला झाकण लावत आहे. मीडियम आचेवर हे मोदक 15 मिनिटं शिजल्यानंतर आता मी इडली पात्राचं झाकण बाजूला करत आहे. आता उकडलेले मोदक मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व उकडलेले मोदक मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बाप्पांच्या नैवेद्यासाठी पारंपरिक पद्धतीने केलेले Ukadiche Modak तयार झालेले आहेत. उकडीच्या मोदकाचे 2 भाग करून त्याच्यावर साजूक तुपाची धार घालून हा मोदक खाल्ल्यास त्याचे अप्रतिम अशी चव लागते.
हे Ukadiche Modak आपणही करून पाहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स करावे. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.